हे आपले थालीपीठ तुम्ही बघू शकता किती खमंग आणि खुसखुशीत दिसत आहे. तर आपण तशाच प्रकारचे पीठही मिक्स केले आहेत आणि त्या पिठांमुळेच आपलं जे थालीपीठ आहे ते थालीपीठ एकदम खुसखुशीत आणि मस्त झालं आहे. ज्याप्रमाणे आपण हॉटेलमध्ये खातो त्याचप्रमाणे आपल्याला हे थालीपीठाची चव लागणार आहे. या थालीपीठाबरोबर साधारणपणे दही, चटणी किंवा मिरचीचा ठेचा ह्या पद्धतीने खाल्ले जाते. चला तर बघू त्या सामानासाठी आपण काय काय तयारी केली आहे. नमस्कार, माझ्या या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया हॉटेलसारखे खुसखुशीत असे गाजराचे थालीपीठ. चला तर बघूया त्यासाठी पूर्ण व्हिडिओ. खुसखुशीत आणि हॉटेलसारखे मस्त असे थालीपीठ आपल्याला बनवायचे आहेत. त्यासाठी एक वाटी ही कोथिंबीर, तीळ, ओवा, जिरे, मिरच्या, अद्रक अद्रक मिरची, ओवा आणि जिरे यांचं आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्यानंतर एक वाटी गाजर किसून घेतला आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. तर हे सर्व सामान आपण घेतलं आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे हे पिठा घेतलेत. ज्वारीचं पीठ एक वाटी, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, पाऊण वाटी बाजरीचं पीठ आणि दोन चमचे बेसन पीठ. हे असं पीठ सगळं एकत्र आपण करणार आणि त्यामध्ये आपण वाटण तयार करून आता प पहिल्यांदा आपण काय करणार आहोत तर ते आपण मिरची, अद्रक, ओवा, जिरे आहे त्यांचं आपण वाटण करून घेऊया. आता हे सर्व पीठे आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायला, जेणेकरून आपल्याला व्यवस्थितपणे हे मिक्स करता येईल. तर ह्या पद्धतीने ह्यामध्ये आपल्याला साधारण दोन किंवा तीन आपण थालीपीठ तयार करू शकतो. ह्यामध्ये आता हे बारीक चिरलेला कांदा, नंतर गाजर, आपण वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवरचे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालून थालीपीठ बनवू शकतो. काही वेळेस आपण बघू शकतो की हॉटेलमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला थालीपीठ दिसून येतात. तर त्यावेळेस ते लोकं काय करत असतात की पीठ असं हे तयार करून ठेवतात आणि ज्या याची मागणी असेल त्या पद्धतीने त्याच्यामध्ये ती वस्तू किंवा ती भाजी मिक्स करायची आणि नंतर ते थालीपीठ बनवायचं. तर आपण हे याच्यामध्ये ह्या पिठामध्ये कांदा, गाजर आणि सगळ्यात जास्त चव कशाची असते तर कोथिंबिरीची. नंतर हे पांढरे तीळ पण याच्यात मी टाकून घेतले आहे. ओवा हातावर क्रश करायचा असा आणि तोही टाकून घ्यायचा. नंतर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद पावडर, आणि जर तुम्हाला समजा रंगासाठी पाहिजे असेल तर तुम्ही थोडासा एक चमचा लाल मिरची पावडरही टाकू शकता. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण आपण ह्यामध्ये हे सगळं टाकून घेणार. ह्या जे वाटणाची चव असते ह्या वाटणाची चव एकदम सुंदर लागते आणि थालीपीठाची चव, खरी चव कशाची असते तर कोथिंबीर. जेवढ्या प्रमाणात आपण कोथिंबीर टाकणार तेवढं आपलं थालीपीठ एकदम सुंदर आणि खायला रुचकर लागतं. आता आपल्या ह्यामध्ये ह्या पिठामध्ये फक्त कोणती गोष्ट राहिली आहे तर मीठ. हे मीठ आपण चवीप्रमाणे टाकून घ्यायचं आहे. आणि प्रथम आपण हे सगळं पीठ पूर्ण हाताने एकजीव करून घ्यायचं, कारण काय असतं प्रत्येक ही भाजी किंवा कांदा आणि आपण अजून जे काय मसाले टाकणार आहोत ते त्या पिठामध्ये सगळे एकजीव झाले पाहिजे. आपण जर लगेचच पाणी टाकलं तर काही वेळेस भाज्यांचा एखाद्या ठिकाणी असा गठ्ठा तयार होतो, कोथिंबीर सगळीकडे मिक्स झालेली नसते किंवा मिठाचं प्रमाण सगळीकडे मिक्स होत नाही. तर त्यासाठी हे आपण हाताने असं पूर्ण हे एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण थोडं थोडं पाणी टाकून चांगलं हे मळून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही हे पीठ आपण मी सगळं हाताने असं मिक्स करून घेतलं आहे. तर आता मी ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे असं चांगलं मळून घेणार, कारण आपण त्यामध्ये जे गाजर वगैरे टाकलं आहे तर ते व्यवस्थितपणे मी सगळं एकजीव करून घेतलं आहे. हे पीठ मळत असताना खूप आपल्याला घट्ट मळायचं नाही आहे, कारण जर आपण खूप घट्ट मळलं तर आपले एखाद्या वेळेस जे थालीपीठ आहे ते वातडही होऊ शकतात किंवा जास्त कडकही होऊ शकतात. तर हे मिनिमम पद् पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे, खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, अशा पद्धतीने आपण हे मळून घेतलं आहे. वा, काय सुवास मस्त वाटतोय. कारण आपण जेव्हा ही थालीपीठं बनवतो, खरं तर थालीपीठं ही भाजणीच्या पिठाची बनवतात, पण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये भाजणीचं पीठ अवेलेबल नसतं त्यावेळेस आपण सगळे पीठं एकत्र करूनही थालीपीठ बनवू शकतो आणि आपलं व्यवस्थितपणे पोटभर आपण हे थालीपीठं खाऊ शकतो. तर बघू शकता तुम्ही याचा कलरही किती छान आला आहे. तर ह्याच पद्धतीने मी हे सगळं पीठ मळून आपलं हे पीठ छानपैकी मळून तयार झालं आहे. तर बघू शकता खूप असं मी घट्ट मळलेलं नाही आणि खूप पातळ नाही, आपल्या साधारण नॉर्मल साईजला आपण हे पीठ मळून घेतलं आहे. आणि जेव्हा आपल्याला थालीपीठ करायचं असतं त्यावेळेस थोडंसं आपल्याला ते सैल करायचं. आपल्याला ज्यावेळेस अगदी आत्ता थालीपीठ करायचं असेल त्याच वेळेस आपण काय करायचं, थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि ते मळून घ्यायचं, म्हणजे थोडं ते सैलसर होतं आहे. तर आता आपण आपली थालीपीठ तयार करण्यासाठी ही तयार करूया. तर साधारण काही जण थालीपीठ बनवताना एखाद्या कापडावर ओलं कापड करतात आणि त्यावर थालीपीठ थापून घेतात. तर मी काय केलं आहे, एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे. त्या प्लॅस्टिकच्या कागदाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपलं जे पीठ आहे ते पीठ त्यावर गोळा करून आपल्याला थापायचं आहे. तर हे आम्ही प्लॅस्टिकच्या कागदाला पूर्णपणे सगळीकडून असं तेल लावून घेतलं, म्हणजे आपलं जे पीठ आहे ते पीठ कुठे गेला चिटकून राहणार नाही आणि अलगदपणे आपल्याला तव्यावर टाकता येईल. तर साधारण आपलं जे थालीपीठ आहे ते थालीपीठ आपल्याला जर घरी खायचं असेल तर आपण खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात जसं भाकरी आपण करतो त्या प्रमाणात करू शकतो. तर साधारण मी असा एवढा हुंडा घेतला आहे आणि तो हातावर थोडासा असा दाबून घेतला, हाताला थोडंसं तेल लावलं. आता हा आपला जो गोळा आहे ह्याच्यावर हे आपण हाताने असं चांगलं प्रेस करून घ्यायचं. काही वेळेस बघा आपल्याला थालीपीठ थापताना हाताचे बोटं उमटतात, तर त्यावेळेस काय करायचं, हा हा भाग जो असतो ह्या भागाने हे असं थोडंसं दाबत चालायचं, पाण्याचा हात लावायचा आणि दाबायचं, पाण्याचा हात लावायचा आणि दाबायचं, आणि आपला जो प्लॅस्टिक आहे तो फिरवत चालायचा. बघा पाण्याचा थोडासा हात लावला की आपलं जे पीठ आहे ते पीठ पटापट सरकायला मदत होते. साधारण आपण घरी खातो त्यावेळेस मोठे थालीपीठ बनवत असतो आणि आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो त्यावेळेस तेव्हा एकतर छोट्या साईजचे दोन थालीपीठ असतात किंवा एक मोठं असतं. तर आपण हे मीडियम साईजचं खूप मोठं करायचं नाही आणि खूप आपल्याला छोटं करायचं नाही. आणि याची जी जाडी असते ती जाडी खूप ठेवायची नाही, कारण जाड थालीपीठ चांगलं लागत नाही खायला आणि पातळ एकदम पातळ करायचं नाही की ते कडक होईल, म्हणजे असं आपल्याला मिनिमम त्याची साईज ठेवायची आहे. तर यावर आपलं हे थापून झालं आहे. आता ह्यावर मी थोडेसे हे तीळ टाकले आहे. तिळामुळे दिसायलाही छान दिसतं आणि आपली चवही चांगली लागते. तर हे तीळ चांगले हाताने आपल्याला परत प्रेस करून घ्यायचे. इथे याला मी साधारण आपण हे असे एवढे छिद्र पाडून घ्यायचे आणि आपलं हे थालीपीठ आता थापून तयार झालं आहे. सगळीकडे तवा छानपैकी गरम झाला आहे. तव्यावर पण आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि पूर्ण सगळीकडे स्प्रेड करायचं. आता आपण हे जे थापून ठेवलेलं थालीपीठ होतं ते थालीपीठ आता थापलेलं आपलं घेतलं. आता आपण साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे.
आणि पाच ते सात मिनिटं आपल्याला चांगलं ते शिजू द्यायचं आहे. आता आपली खालची बाजू व्यवस्थितपैकी शेकून झाली आहे, तर आपण हे पलटी करून घेणार. त्या पहिल्या बाजूप्रमाणेच आपण दुसरी बाजू पण छानपैकी भाजून घेणार आहे. तोपर्यंत आपल्या दुसऱ्या थालीपीठाची आपण तयारी करू. बघा, दोन्ही बाजूने छानपैकी खरपूस भाजलं गेलं आहे. बघा, आवाज चांगला येतो, म्हणजे आपलं हे थालीपीठ तयार झालं आहे. आता यावर तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही लोणी लावू शकता, तूप लावू शकता किंवा बटर लावू शकता. तर सध्या तरी मी आता याला काहीच करत नाही आहे. जेव्हा खाय खायला देणार गरम गरम त्यावेळेस मस्तपैकी त्यावर मी लोणी टाकून देणार आणि बटर लावून देणार. पद्धतीने मी आता दुसरं थालीपीठ पण टाकून घेतलं आहे. आपल्याला सगळ्या बाजूने थोडंसं तेल सोडायचं आणि आपण मध्ये जे छिद्र पाडले आहे तर त्याच्यामध्ये पण आपल्याला तेल सोडायचं आहे, कारण जेणेकरून त्या छिद्रामधून जे तेल जाणार आहे तर त्यामुळे आपले जे थालीपीठ आहे ते चांगले होतील. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे थालीपीठ भाजताना कधीही गॅस कमी करायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा किंवा मोठा ठेवायचा, थोडासा मीडियम आणि मोठा असा करून आपल्याला हे करायचा. जर एकदम गॅस कमी ठेवला तर आपले जे थालीपीठ आहे ते वातड होतील. तर आता आपण पुढचं थालीपीठ तयार करू. थालीपीठ करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची असते, आपण जेव्हा थालीपीठ करतो त्यावेळेस जे उरलेलं पीठ असतं ते झाकून ठेवायचं असतं. पण जर आपल्याला लगेचच्या लगेच करायचं असेल तर तशी गरज पडत नाही, पण आपल्याला जर मध्ये खूप वेळ जाणार असेल तर ती गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवायची की आपले जे पीठ आहे ते पीठ झाकून ठेवायचं. तर आता मी तिसरं थालीपीठ थापून घेते आणि तोपर्यंत आपलं हे पहिलं थालीपीठ थोडंसं शेकलं जाईल. थोडं शेकलं झाल्यावर आपल्याला ते बाजू पलटी करायची. आपल्याला खूप थालीपीठ हे खालीवर करायचं नाही, खूप वेळा खालीवर करायचं नाही. असं जर केलं तर आपल्या थालीपीठाचे तुकडे तयार होतील. तर पहिली बाजू शेकले का आपण थोडीशी बघून घेऊ आणि त्यानंतर आपलं दुसरं थालीपीठ तयार होतं. आपली ही पहिली बाजू छानपैकी भाजून झाली आहे. तर आपण थोडंसं परत वरतून त्यावर तेल टाकूया, म्हणजे आपले जे थालीपीठ असतील ते चांगले होणार आहेत. बघा, आवाजही छान येतोय, कारण म्हणजे आपला थालीपीठ छानपैकी तयार होत आहे. आणि याची जाडी आहे ती जाडी मी खूप केली नाही आहे, त्यामुळे खायलाही चांगले लागणार आहे. दोन्ही बाजू छानपैकी आपल्याला शेकून घ्यायचं आहे, खूप उलटपलट करायचं नाहीये.
याच पद्धतीने आपण सगळे थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. आता आपलं शेवटचं जे थालीपीठ आहे ते ठेव शेवटचं थालीपीठ आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचं आहे की जेणेकरून आपले सगळे थालीपीठ एकदम सुंदर होणार आहे. तर आपलं हे शेवटचं थालीपीठ होतं. आता ह्या थालीपीठाला पण आपण साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि मध्ये पण आपल्याला तेल सोडायचं की जेणेकरून आपलं थालीपीठ योग्य प्रमाणात भाजलं जाईल. ह्याच पद्धतीने सगळे थालीपीठ आपण बनवून घेतले आहे. माझा हा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू